बघा मित्रांनो, आपण तब्येत कमी करायला ठरवले आणि तब्येत कमी करण्यासाठी आपण पार्सल आलं आहे आपल्याला पार्सल. तुम्हाला जर अशी तब्येत कमी करायची असेल, बघा हे पार्सल दाखव रे, चालेल व्हिडिओ.
हम्म.
हे पार्सल आहे मित्रांनो. आता आपण तब्येत कमी करण्यासाठी मागवलेलं आहे. एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला बी जर असं औषध पाहिजे नसेल तर माझ्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. चालू दे ना. बघा मित्रांनो, हे औषध आहे आपल्याकडे. एक नंबर रिझल्ट आहे मित्रांनो, एक नंबर रिझल्ट. एक, दोन डबे, तीन डबे, चार डबे, पाच डबे. हे गोळ्या आहे, या चरबी कमी होत्या. पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ. हे पावडर आहे, कुटरिंग पावडर म्हणजे आफ्रिश. हे सकाळी गरम पाण्यामध्ये प्यायचे मित्रांनो. ही गोळी आहे, याच्यामध्ये चरबी कमी होते, इतडते. डायरेक्ट पाच महिन्याचं औषध मागवलं मित्रांनो मी. किती महिन्याचं? डायरेक्ट पाच महिन्याचं. बघा आता ठरवलंय मी वजन कमी करायचं आणि तब्येत कमी करायची, काही नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बिल दाखव इकडे. हे बघा मित्रांनो, सतरा हजार चारशे पाच रुपये. किती? सतरा हजाराचं मागवले मी. किती महिन्याचं? एक, दोन, तीन, चार महिन्याचं मागवले मित्रांनो. नाही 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 सॉरी सॉरी तीन महिन्याचं आहे मित्रांनो, तीन महिन्याचं. तीन महिन्याचं औषध मी मागवले. तुम्ही आता डबे मोजून अजून एक डबे राहिले आपले. दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि दोन आठ डबे. हे डबे दोन दहा, दहा आणि दोन बारा, बारा आणि दोन चौदा, पंधरा. म्हणजे एका महिन्याला तीन डबे. नाही नाही हो, पंधरा डबे मागवले मित्रांनो आपण डायरेक्ट पंधरा. आता तुम्हाला माझं वजन मी कमी करून दाखविणार आणि माझं वजन जर कमी झालं तर तुम्ही असं माझ्याकडून घेऊ शकतात, खाऊ शकतात. आणि एक गॅरंटी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातलं प्रॉडक्ट आहे, महाराष्ट्रातलं. हे बघा, बाहेर देशातलं नाही, आपल्या महाराष्ट्रातलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही बी घ्या, मी बी घेतोय. चला मित्रांनो, आता माझं वजन कमी करायला सुरुवात केली मी. पाच महिन्यात तुम्हाला माझा रिझल्ट दाखवतो. बोल की तू, बोल की.
एका महिन्यात किती कमी झालं तुमचं?
एका महिन्यात माझं सहा किलो वजन कमी झालं. किती? सहा किलो. माझं वजन एकशे बेचाळीस किलो होतं, आता एकशे पस्तीस किलो आहे माझं वजन. किती?
चांगलं आहे.
एकशे पस्तीस किलो माझं वजन. मी पहिले एका महिन्याचं घेतलं होतं मित्रांनो, एकाच महिन्याचं घेतलं होतं. एका महिन्यात मला रिझल्ट आला तर मी डायरेक्ट पाच सहा महिन्याचं मागून घेतलं. आता रिझल्ट नंबर एक आहे. सहा किलो वजन एका महिन्यात, आणि मेहनत केली, चिकाटी केली, व्यायाम केली, दहा किलो वजन कमी होतं याच्यात. चला.